प्ले केलाय.
Saju, चेंडू संघाकडून साजू.
ही बघ, झूम बिम करायचं बघ नाही. तू पुढे इकडे मग.
मला दिसतंय एकदम परफेक्ट.
बघूया आपला पुढचा चेंडू जमीन माता
माझी झोपा घेशील मग.
नाही आहेस तू.
पालेकडून आणि काय चेंडू निर्धाव चेंडू, चेंडू समजला नाही आणि
वाजव. अरे फुलटॉस.
पडचिता होय पडचिता.
मला आता रन चेंडू काय समजलं नाही, चेंडू बाहेर जातो. प्लेअर नॉन. मला तर दोन्ही संघाच्या संघनायकांना विनंती आहे की आपला एक अतिरिक्त खेळाडू असेल तर इथं पॅव्हिलियनमध्ये पाठवायचा आहे. पुन्हा एकदा सार्थक सुंदर असं क्षेत्ररक्षण करतोय सार्थक, खूप छान. पुन्हा एकदा जननी माता पालेकडून पुढचा चेंडू घेऊन येतो, सामना करतो साजू. बघूया, पहिल्या चेंडू पहिला षटकार मारला होता, दुसऱ्या दोन चेंडूवर दोन विकेट गेले आणि पुन्हा एकदा निर्धाव चेंडू. अतिशय सुंदर अशी गोलंदाजी करतो तो पाले संघाकडून. मला वाटतं मी माझा आवाज ऐकत असेल, तुमच्या तुमच्याकडे अतिरिक्त खेळाडू असेल तर आपल्याकडे पाठवून द्यायचा आहे. छान, मस्त, सुंदर अशी गोलंदाजी, सुंदर असं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतं या दोन्ही सामन्यामध्ये आपल्याला. गोलंदाजी फलंदाजी तितकीच चांगली होते. संघाची धावसंख्या होते सात सात. पुढचा चेंडू पुन्हा एकदा निका चेंडू ना मला वाटतं सुंदर चेंडू, चेंडू निर्धाव टाकून एक धाव मिळाली. पुन्हा एकदा हलकासा मारलेला चेंडू, बघा एक धाव मिळतो. एक धावा समाधान मानावं लागतं. एक धावसंख्येच्या नंतर धावसंख्या बदलते, धावसंख्या होते आठ. आठ धावसंख्या फलकावर लागलेल्या आहेत. पुढचा चेंडू फील्डसाठी, आउटफील्ड खराब आहे, बघूया किती धाव मिळतात. आणि डायरेक्ट हिट केलेला आहे, परंतु प्लेअर क्रीजमध्ये पोचल्यामुळे प्रतीक, बॉलर नेम प्रतीक, सुंदर अशी गोलंदाजी करतो प्रतीक. पुढचा चेंडू प्रतीकचा, चेंडू काय समजला नाही, निर्धाव चेंडू होतो. विकेट किपिंग मध्ये सार्थक शिबियात सुंदर असं क्षेत्ररक्षण करत आहे सार्थक. छान मारलेला चेंडू, बघूया किती धाव मिळतात. एकच धावावर समाधान मानावं लागतं. धावसंख्या होते अकरा अकरा. आणि विक्रांतला चेंडू काय समजला नाही. चार धावा मला वाटतं पूर्ण केल्यात काय, चार धावा, अकरा आणि चार पंधरा, पंधरा धावा फलकावर लागलेल्या आहेत. पुढचा चेंडू प्रतीकचा, प्रतीक प्रतीक, अरे आव आव सांबा कालिया.
तुळशी गणेशवाडी एकूण तीन नो बॉल आणि तीन रन, दोन आणि दोन आणि एक तीन. ओके ओके तीन धावा. तुळशी गणेशवाडी यांचं इथे आगमन झालेलं आहे.
पाचा रॉंग आहे का?
कर्जादेवी क्रिकेट संघ फ्रेंड्स ग्रुप मोती चषक यांच्याकडून त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. मित्रांनो, आपले प्लेअर आले का सगळे? आलेत ना? एकोणीस धावा फलकावर लागलेल्या आहेत. दोन षटकाच्या समाप्तीनंतर एकोणवीस धावा. गाडी भाजून तिथे राहिलेले भेटले होते त्या. तेच बोलतो, गाडी जवळ
साहेब वेट कर.
शाळेच्या ओटी भेटलेल्या होत्या त्या, राहिल्या होत्या त्या. सुंदर चेंडू बघूया. चार धावा, वन बाउन्स, टप्पा, एक टप्पा, बाउंड्री लाईन पार, चार धावा. या चार धावसंख्येनंतर संघाची धावसंख्या होते चोवीस चोवीस. पुढचा चेंडू पाले करून उत्तम असा मारला चेंडू बघूया, सीमारेषा पार करतो का? आणि एक धाव, दोन धाव, तीन धाव आणि पूर्ण चार धावा पूर्ण. सीमारेषा पार जातो चेंडू. चार धाव संख्येनंतर पुन्हा एकदा धाव फलक बदलतो. संघाची धावसंख्या होते अठ्ठावीस. संघाचं तिसरं षटक चालू, अठ्ठावीस धावा फलकावर. बघूया पुढचा चेंडू. जननी माता पालेकडून उत्तम असा पुन्हा एकदा उतरला चेंडू. मला वाटतं झेल बाद होतो.
तू एक बघ रे.
फ्रेंड्स कडून पुन्हा एकदा पुढचा
शाबास, भाग भाग भाग. तीन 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 तीन.
चेंडू पंचांचा आता याच्यानंतर लगेच.